केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ ही पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अधीनस्थ एक वैधानिक संस्था आहे. सी पी सी बीमध्ये थेट भरतीद्वारे नियमित स्वरूपात विविध पदांवर भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख सात एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. कोणत्याही प्रशासकीय कारणामुळे अर्जाची अंतिम तारीख वाढवली गेल्यास पात्रता ठरवण्यासाठीचा महत्त्वाचा कट ऑफ दिनांक तोच राहील, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. Scientist B, level ten, वेतन छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार, एकूण पदे बावीस, वयोमर्यादा पस्तीस वर्षे. असिस्टंट लॉ ऑफिसर लेवल सात, वेतन चौवेचाळीस हजार ते एक लाख बेचाळीस हजार, एकूण पदे एक, वयोमर्यादा तीस वर्षे. सिनियर टेक्निकल सुपरवायझर लेवल सात, वेतन चौवेचाळीस हजार ते एक लाख बेचाळीस हजार, एकूण पदे दोन, वयोमर्यादा तीस वर्षे. सिनियर सायंटिफिक असिस्टंट लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे चार, वयोमर्यादा तीस वर्षे. टेक्निकल सुपरवायझर लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे पाच, वयोमर्यादा तीस वर्षे. असिस्टंट लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे चार, वयोमर्यादा तीस वर्षे. अकाउंट्स असिस्टंट लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे दोन, वयोमर्यादा तीस वर्षे. ज्युनियर ट्रान्सलेटर लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे एक, वयोमर्यादा तीस वर्षे. सिनियर ड्राफ्ट्समन लेवल सहा, वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार, एकूण पदे एक, वयोमर्यादा तीस वर्षे. ज्युनियर टेक्निशियन लेव्हल चार, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, एकूण पदे दोन, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. सिनियर लॅब असिस्टंट लेव्हल चार, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, एकूण पदे दोन, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. अप्पर डिव्हिजन क्लार्क लेव्हल चार, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, एकूण पदे आठ, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. Data entry operator grade two level चार, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, एकूण पदे एक, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे.
Stenographer grade two, level चार, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, एकूण पदे तीन, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. ज्युनियर लॅब असिस्टंट लेव्हल दोन, वेतन एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार, एकूण पदे दोन, वयोमर्यादा अठ्ठावीस अठरा ते सत्तावीस वर्षे. Lower division clerk level two, वेतन एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार, एकूण पदे पाच, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. फील्ड अटेंडंट लेव्हल वन, वेतन अठरा हजार ते छप्पन हजार, एकूण पदे एक, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. मल्टीटास्किंग स्टाफ लेव्हल वन, वेतन अठरा हजार ते छप्पन्न हजार, एकूण पदे तीन, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे. Scientist 'B या पदासाठी एकूण बावीसपैकी दोन पदे दिव्यांग उमेदवारांसाठी आरक्षित आहेत. पदानुसार शैक्षणिक पात्रता आणि आवश्यक अनुभव. Scientist 'B आवश्यक पात्रता: पर्यावरण, civil, instrumentation, chemical, mechanical, artificial intelligence, computer science किंवा आय टीमधील अभियांत्रिकी पदवी किंवा रसायनशास्त्र, पर्यावरणशास्त्र किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये पदव्युत्तर पदवी, नेट पात्रता किंवा P H D. Assistant law officer, कायद्यातील पदवी आणि पाच वर्षाचा अनुभव. सिनियर टेक्निकल सुपरवायझर, इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रॉनिक अभियांत्रिकी पदवी व तीन वर्षाचा अनुभव. सिनियर सायंटिफिक असिस्टंट, विज्ञानातील पदव्युत्तर पदवी व संबंधित क्षेत्रात दोन वर्षाचा अनुभव. प्रदूषण नियंत्रण क्षेत्रात अनुभव असणाऱ्याला प्राधान्य. टेक्निकल सुपरवायझर, यांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स, इन इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी पदवी व तीन वर्षाचा अनुभव. असिस्टंट, कोणत्याही शाखेतील पदवी, संगणकावर इंग्रजी typing thirty five words per minute किंवा हिंदीत thirty words per minute. Account assistant, वाणिज्य शाखेतील पदवी व तीन वर्षाचा लेखा, लेखापरीक्षण किंवा रोख हाताळणीचा अनुभव. ज्युनियर ट्रान्सलेटर, हिंदी किंवा इंग्रजीमध्ये पदव्युत्तर पदवी आणि भाषांतर कोर्स किंवा दोन वर्षाचा भाषांतर अनुभव, हिंदी ते इंग्रजी आणि उलट. सिनियर ड्राफ्ट्समन, सिव्हिल अभियांत्रिकी पदवी व तीन वर्षाचा अनुभव. ज्युनियर टेक्निशियन, इलेक्ट्रिकल इंजिनियरमध्ये डिप्लोमा व एक वर्षाचा प्रयोगशाळा यंत्रसामग्री दुरुस्तीचा अनुभव. सिनियर लॅब असिस्टंट, बारावी सायन्स उत्तीर्ण व तीन वर्षाचा अनुभव, विज्ञान विदवी विज्ञान पदवी असल्यास प्राधान्य. अप्पर डिव्हिजन क्लार्क, कोणत्याही शाखेतील पदवी, इंग्रजी typing thirty five words per minute किंवा Hindi thirty words per minute. Data entry operator grade two, बारावी उत्तीर्ण, संगणकावर प्रति तास आठ हजार की डिप्रेशनचा वेग आवश्यक.
स्टेनोग्राफर ग्रेड टू, बारावी उत्तीर्ण, डिक्टेशन दहा मिनिटे ऐंशी वर्ड्स पर मिनिट, ट्रान्स्क्रिप्शन इंग्रजी पन्नास मिनिटे, हिंदी पासष्ट मिनिटे, इंग्रजी व हिंदी दोन्ही उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. ज्युनियर लॅब असिस्टंट, बारावी सायन्स उत्तीर्ण, विज्ञान पदवी असल्यास प्राधान्य. लोअर डिव्हिजन क्लार्क, बारावी उत्तीर्ण व संगणक टायपिंग इंग्रजी thirty five words per minute, Hindi thirty words per minute. Field attendant, दहावी उत्तीर्ण, बारावी सायन्स व पोहता येणे आवश्यक. मल्टीटास्किंग स्टाफ, दहावी उत्तीर्ण किंवा I T I प्रमाणपत्र, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा प्लंबर ट्रेड. सविस्तर माहिती, पात्रता, निकष आणि अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या.